नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे गणपती बाप्पासाठी असं संपूर्ण असं नैवेद्याचं ताट. चला तर मग नैवेद्याचं ताट बनवायला सुरुवात करूया. मोदक बनवायचे आहेत तर आपल्याला सारण बनवायचं आहे. त्यासाठी मी एक मोठा नारळ घेतलेला आहे. अर्धी वाटी किसत आहे. हे बघा, मी पूर्ण नारळ किसलेला नाही आहे, कारण का काळं पडतं म्हणून हे नारळ एवढा राहिलेला आहे. मी पूर्ण नारळाचं मी एक ओला खोबरं किसलेलं आहे आणि हे बाकीचं आपण हे ओला खोबरं किसून घेऊया. कोणत्याही भाजीमध्ये किंवा वाटपासाठी तुम्ही वापरू शकता. गूळ आता मी किसून घेत आहे. बारीक चिरा गूळ, जेणेकरून लगेच विरघळेल. मोदकासाठी सारण केलेलं आहे. ओलं खोबरं मी एक अख्खा नारळ घेतलेला आहे आणि मी हे गूळ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जो काही गूळ असेल, ऑर्गॅनिक म्हणा, तो तुम्ही वापरू शकतात किंवा तुम्ही अर्धा गूळ किंवा अर्धी साखरही वापरू शकतात. तर मी अख्खा एवढा नारळ ओलं खोबरं आहे त्याच्या अर्ध मी गूळ घेतलेला आहे. साधारण दीड वाटी असू शकतं. काजू मी सहा काजू घेतलेले आणि सहा बदाम घेतलेले, हे बारीक चिरलेले आहेत. कढई गरम करत ठेवलेली. मी आता गॅस स्लो करून हे सफेद तीळ दोन चमचे घेतलेले आहेत, ते मी घालत आहेत. छानपैकी आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकतात सफेद तीळ तडतडत आहे, उडत आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता मी कढई गरम करत ठेवलेली. एक चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे. एक चमचा खसखस घालत आहे. सगळे ड्रायफ्रूट्स घालत आहे. आता आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. खसखस तुपामध्ये आणि ड्रायफ्रूट्स चांगले भाजून झालेले आहेत. आता आपल्याला ओलं खोबरं आणि गूळ घालायचा आहे. गूळ घालायचा आहे. सोबत हे सफेद तीळ भाजून घेतलेले ते घालायचे आहेत. स्लो गॅसवरच आपल्याला हे मिश्रण सगळं एकजीव करायचं आहे.
मोदकाचं हे सारण तुम्ही कोणत्याही मोदकासाठी म्हणजे उकडीचे मोदक, तांदळाचे मोदक, रव्याचे मोदक किंवा तुम्ही करंजी करत असाल, गव्हाची करंजी किंवा गव्हाचे मोदक बनवत असाल तर तुम्ही हे सारण तुम्ही वापरू शकता. छानपैकी मिक्स करूया. छानपैकी तयार झालेला आहे. पाच ते सहा मिनटं लागलेले आहेत. आता आपण वेलची पूड घालूया एक चमचा. जायफळ घालत आहे किसून. शक्यतो जायफळ आपण किसून घालायचं आहे, कारण का जायफळाचा ज्या गोड पदार्थामध्ये सुगंध छान राहतो. आता हे मिश्रण आपण छानपैकी मिक्स करूया आणि गॅस बंद करूया. मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे, नाही मी तांदळाचे उकडीचे मोदक करत आहे, नाही गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक करत आहे. मी आज मी रव्याचे उकडीचे मोदक करत आहे. ते झटपट होतात आणि लगेचच होतात. तर सुरुवात करूया. रव्याचे उकडीचे मोदक करण्यासाठी मी एक पेला पाणी घेतलेला आहे आणि अर्धा पेला मी दूध घेतलेला आहे. तूप घालत आहे एक चमचा. दुधामुळे रव्याच्या मोदकाच्या पात पारीला चांगली शुभ्र अशी होतात, त्यामुळे चकाकी येते. म्हणून आपण रव्याचे मोदक करताना अर्धा एक कपला अर्धा पेला दूध घालायचं आहे. आता दूध हे चांगलं उकळू दे. दूध आणि पाणी. चिमूटभर मीठ घालायचं आहे. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. मी आता हा एकदम बारीक रवा वापरत आहे. जर तुमच्याकडे जाडा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला एक दोनदा ग्राइंड करा. थोडा थोडा घालून आपल्याला ढवळायचं आहे, जेणेकरून कुठलाही गुठळ्या होणार नाही. छानपैकी मिक्स करूया. मिक्स करत आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि दहा मिनटं झाकण ठेवून तीत मी हे रवा जी उकड केलेली ती मी घालत आहे. आता आपल्याला हे रव्याचं उकड थोडं थोडं पाणी घालून थोडं गरम असतानाच मळायचं आहे.
थोडासा पाण्याचा थोडा थोडा वापर करायचा आहे, चांगलं मळायचं आहे. बघू शकता छानपैकी गोळा झालेला आहे. आता आपण ह्याचे समप्रमाणात गोळे करायचे आहे, छोटे छोटे गोळे करायचे आहे. थोडासा पाण्याचा वापर करत आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळे गोळे करा. ह्या एका पेलाचे रव्याचे पंधरा गोळे झालेले आहेत. ह्याच्यातला एक गोळा घेत आहे आणि मी झाकून ठेवत आहे. हे बघा, मी नावाला तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला अंगठ्याने चांगली पारी बनवायची आहे. तर या दोन बोटाने हे बघा असं खालूनपर्यंत प्रेस करायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छानपैकी कळ्या झालेल्या आहेत. आता आपल्याला सारण घालायचं आहे.
दहा रुपयाला एक.
एकत्र करायच्या आहेत कळ्या. हे बघा, मी इडली पात्रामध्ये रव्याचे उकडीचे मोदक उकडवत आहे. मी खाली हळदीची पानं ठेवलेले आहेत दोन. तुम्ही बघू शकता छानपैकी कळ्या आलेल्या आहेत. सोबत केशरच्या काड्या लावलेल्या आहेत, जेणेकरून छान कलर येईल. जर तुमच्याकडे केशरच्या काड्या नसतील तर तुम्ही नाही लावलात तरी चालेल. आता आपल्याला झाकण ठेवून दहा मिनटं उकडवायचा आहे उकडी रव्याचे उकडीचे मोदक.
दहा मिनटं झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि मी आता हे काढत आहे झाकण. छानपैकी झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात केसरचा छान रंग आलेला आहे. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी मी गोडी डाळ करत आहे. ती ही वाटपाची गोडी डाळ बनवत आहे. त्यासाठी मी ही तूर डाळ एक पेत कप घेतलेला आहे. हे बघा, हा लहान मुलांच्या खेळण्यातला कप आहे, त्या मेजरमेंटनुसार मी घेत आहे. आणि एक कप मूग डाळ घेत आहे. आता मी ही तूर डाळ आणि मूग डाळ पाण्याने तीन वेळा स्वच्छ धुवत आहे. छानपैकी चोळून घ्या आणि हे पाणी पूर्णपणे काढून टाका आणि सेम प्रोसिजर दोन वेळा धुवा. मी डाळ स्वच्छपणे धुतलेली आहे. आता मी गरजेनुसार पाणी घालत आहे. टोमॅटो घालत आहे. आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करायच्या आहेत डाळीच्या. वाटपाची डाळ बनवण्यासाठी खोबऱ्याचं वाटण करायचं आहे. मी एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. चार मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, तुम्ही कमी जास्तही करू शकता. पाच ते सहा लसूण पाकळ्या. आता आपल्याला पाणी घालून बारीक वाटायचं आहे. हळद घालायची नाही आहे. जर तुम्हाला घालायची असेल ओलं खोबरं वाटताना तर तुम्ही घालू शकता, पण जेव्हा फोडणीला आपण घालतो हळद, त्याच्यामुळे चांगला रंग येतो, फिकटपणा येत नाही. म्हणून आता आपल्याला हे पूर्ण वा खोबऱ्याचं वाटण बारीक करायचं आहे. मी सांगायला विसरली, जिरं घालायचं आहे एक चमचा. हे बघा, छानपैकी बारीक झालेलं आहे. तयार झालं खोबऱ्याचं वाटण. तूर डाळ आणि मूग डाळ छानपैकी शिजलेली आहे. चार शिट्ट्यांमध्ये चांगली शिजते. खूप गरम करत ठेवलेला दोन ते तीन चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर राई घालत आहे. राई चांगली तडतडू दे. राई तडतडल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. हळद घालत आहे. खोबऱ्याचं वाटण घालत आहे. हिंग घालत आहे चिमूटभर. दोन ते तीन मिनटं हे वाटप थोडंसं हलकंसं भाजायचं आहे. शिजवलेली डाळ घालायची आहे. मिक्स करूया.
घालायचं आहे. छानपैकी मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालूया. आता आपण हे छानपैकी ढवळूया. वाटपाच्या डाळीला चांगली उकळी येऊ दे. डाळीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे वरून. छानपैकी मिक्स करूया. तयार झाली वाटपाची डाळ. आता आपण गॅस बंद करूया. गणपती बाप्पासाठी नैवेद्याचा ताट तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात इथे केळी आहेत, वेलची केळी, चितळे स्टाईल अशी अळूवडी तयार केलेली आहे. मोदक आहेत, रव्याचे उकडीचे मोदक आहेत, सोबत भात आहे, वरण आहे, तेही वाटपाचं वा ओल्या खोबऱ्याचं वरण आहे. सोबत ही काकडी आहे तवसाची, लाल माटाची भा भाजी आहे, लिंबू, लोणचं, मीठ. जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.